नमस्कार, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा अंकगणित अभ्यासमाला भाग वीस मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अभ्यासत आहोत अवयव व गुणक त्यांचे गुणधर्म. तर मागील भागामध्ये आपण अवयव पाहिला होता आणि या भागामध्ये आपण गुणक पाहूया. गुणक म्हणजे काय आहे? अवयव जर आपल्याला समजले असतील तर गुणक नक्कीच समजेल, कारण ह्या दोन्ही गोष्टी एकमेकाशी संबंधित आहेत. आता पहा, विभाजक म्हणजे अवयव हे आपण पाहिलेलं आहे आधी, की जेव्हा एखाद्या भागाकारामध्ये म्हणजे जसं वीस भागीला दोन जर असेल तर भेद आहे वीस होते, आपल्याला माहिती आहे. तर या भागामध्ये बा-, बाकी किती राहिली? शून्य राहिली, म्हणजे निशेष, काही बाकी राहिली का? नाही. तर इथे याला आपण विभाज्य असे म्हणत होतो आणि याला काय म्हणत होतो? विभाजक. विभाजक म्हणजे काय? अवयव, हे आपल्याला माहिती आहे. तर आता इथे विभाज्य म्हणजे गुणित, विभाजक म्हणजे अवयव आणि विभाज्य म्हणजे गुणिते किंवा गुणक. किंवा सरळ सरळ आपल्याला काय म्हणता येईल की गुणित म्हणजे पटीतील संख्या किंवा पाड्यामध्ये येणारी संख्या, आणि कोणत्याही संख्येचा सर्वात लहान गुणक ही तीच संख्या असते. तर बघा, गुणिते किंवा गुणक हे शब्द जेव्हा येतात याच्यामध्ये तेव्हा पटीने वाढणारी संख्या, जसं दोन, मग दोन गुणिला दोन चार, मग नंतर बेत्री सहा, बेचो आठ, बेपंचे दहा, बेछक बारा, अशा पद्धतीने हे जे आहे तर हे याची गुणिते झाली. म्हणजे दोनची गुणिते कोणती? चार, सहा, आठ, दहा, बारा, पण दोन सुद्धा हे त्याचा गुणित आहे. आणि अवयव करताना आपण याच्या खालचे म्हणजे कोणत्या संख्येच्या गुणाकारापासून तयार होतात ते असं तयार केलं होतं. पण आता काय की त्या संख्येच्या गुणाकारापासून कोणकोणत्या संख्या तयार होतात पुढील संख्या, तर ते विभाज्य म्हणजेच गुणक. आलं लक्षात? तर आता तीनचे विभाज्य किंवा तीनचे गुणक कोणकोणते होणार? तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, अशा पद्धती प्रकारे अनंत. तर इथे पहा, सर्वात लहान गुणक कोणता आहे? तीच संख्या. सर्वात लहान गुणक तीच संख्या. जसं सर्वात लहान अवयव कोणता होता? एक, आणि सर्वात मोठा अवयव तीच संख्या, म्हणजे एक पासून सुरू होऊन त्या संख्येपर्यंत थांबत होता. पण इथे मात्र गुणितामध्ये त्या संख्येपासून सुरू होते आणि ते अमर्याद अजिबात थांबत नाही. ते वायझर वन वायझर टू जसे जात आहेत ना तशासारखे ते अनंत समोर चालत राहणार कुठपर्यंत, म्हणजे ती शेवटची संख्या आपण सांगू शकत नाही, लिहू सुद्धा शकत नाही. मात्र लहान गुणक कोणती संख्या? तीच संख्या. दोनची सर्वात लहान गुणक कोणती? दोन ही संख्या. तर हे वैशिष्ट्य लक्षात आले. गुणित म्हणजे काय की पटीतील संख्या, म्हणजे दुप्पट तिप्पट, मग दोनची तिप्पट कोणती? सहा, म्हणजे तिसरा गुणित कोणता? सहा. तर अशा पद्धतीने कोणत्याही संख्येचा सर्वात लहान गुणक आणि कोणत्याही संख्येचा सर्वात लहान गुणक ही तीच संख्या असते. हे डबल लिहिला मी, हा डबल लिहिला, पण ते कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा गुणक जो असतो हा अमर्याद असतो, त्याला आकड्यामध्ये लिहिता येत नाही सर्वात मोठा. तर चला आता गुणक म्हणजे काय ते तुमच्या लक्षातच आलंय, गुणाकारापासून तयार होणारी संख्या. आता गुणितांची सरासरी व बेरीज, आपण याआधी सरासरी पाहिलेली आहे, संख्यांची बेरीज पण पाहिलेली आहे. आता थोडा इथे ट्रिक वापरूया, कारण याच्याशी संबंधित असल्यामुळे आपण या भागामध्ये पाहणार, कारण मागच्या वेळेला सरासरी जेव्हा शिकलो त्यावेळी गुणित हा आपल्यासाठी नवीन शब्द होता, त्यामुळे तिथे गुणितांची सरासरी कशी काढायची हे आपण शिकलो होतो. चला या ठिकाणी काढूया. आपण समजा तीनचे गुणित आहेत, तीन तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा एवढे आहेत. तर यांची सरासरी काढायची आहे. तर सरासरी आपण कसं काढतो, यांची सगळ्यांची बेरीज करतो आणि भागीला जेवढ्या संख्या असतील त्यांचा भाग देतो. पण एक परत सरासरीमधली एक ट्रिक शिकली होती आपण की क्रमाने जर संख्या असतील क्रमाने तर काय करत होतो, शेवटची संख्या आणि पहिली संख्या. पहा दोन तीन पद्धतीने आपण याची सरासरी काढून टाकू. पहिल्यांदा काय, आपण सहा तीन नऊ, नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि बारा किती होतात, अठरा आणि बारा तीस होतात. झालं, यांची बेरीज तीस. मग तीस भागिले किती करावं लागेल, चार. मग किती होणार, सात पॉईंट पाच. सात पॉईंट पाच आपण भागाकारामध्ये शिकलाय दशांश पूर्णांकामध्ये, म्हणजे शून्य येईपर्यंत भाग देणे. सात पॉईंट पाच म्हणजे साडेसात त्याची सरासरी होणार. आता आपण या पद्धतीने सरासरी काढून पाहू की क्रमवार संख्येची सरासरी, हे सुद्धा क्रमानेच आहेत ना, एका विशिष्ट क्रमाने आहेत ना. मग तीन आणि बारा याची बेरीज करूया, मग किती होणार, पंधरा होणार. मग पंधरा भागीला दोन करा, किती होणार, सात पॉईंट पाच आलं. अशी पण सरासरी. तर यांची बेरीज करत असताना यांची सरासरी काढता यायला पाहिजे. सुरुवातीला आपल्याला सरासरी काढताय, मग सरासरी किती आली, सात पॉईंट पाच. मग सात पॉईंट आपण सरासरी काढता आली आपल्याला. सरासरी कशी काढली आपण, सुरुवातीची संख्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज करून दोन भाग केले आले. म्हणजे या पद्धतीने काढला तरी येते. आता एवढी बेरीज करायला आपल्याला वेळ मिळणार आहे का, नाही. तर ती बेरीज न करता आपण आधी सरासरी काढली. सरासरी काढण्यासाठी बेरीज करावी लागते, पण आपण बेरीज न करता सरासरी काढली. कशी, पहिल्या संख्येची आणि शेवटच्या संख्येची बेरीज केली आणि त्याचे दोन भाग केले. आता आपल्याला बेरीज करायची आहे, त्या संख्यांची बेरीज करायची आहे. तर दुसरं उदाहरण घेऊ आपण, जसं चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस.
ह्या संख्या आहेत, या संख्यांची बेरीज करायची आहे आपल्याला. तर आपण आता ह्या छोट्या संख्या असल्यामुळे आपण मोजू शकतो, या ठिकाणी मोजून बेरीज करू शकतो. पण ह्यात जर संख्या मोठ्या असतात तर आपण मोजून बेरीज करू शकलो असतो का? नाही. तर मग आपण काय करणार, या ठिकाणी सरासरी आधी काढणार. सरासरी काढण्यासाठी हा फॉर्म्युला वापरणार, आधी आणि शेवटचा. म्हणजे चार आहे, चार आणि वीस यांची बेरीज करायची, चोवीस येते, चोवीस भागीला दोन किती होणार? चोवीस भागीला दोन बारा, म्हणजे यांची सरासरी किती? बारा. आता बारा गुणिला सरासरी आली आपल्या, सरासरी आल्यानंतर बारा गुणिला ह्या संख्या किती आहेत? पाच संख्या आहेत. मग बारा गुणिला पाच करावं लागेल, म्हणजे यांची बेरीज येणार साठ, बारा पंचे साठ. आता पहा, आपण सरासरी काढण्यासाठी बेरीज करावी लागते, पण बेरीज केली का? नाही. बेरीज न करता आपण सरासरी काढली आणि सरासरी काढून आपण बेरीज करत आहोत, म्हणजे उलट्या पद्धतीनं, म्हणजे सरासरीचा वापर बेरीज काढण्यासाठी अशा पद्धतीने करत आहोत आपण. तर ही सुद्धा खूप छान ट्रिक आहे, म्हणजे गुणितांची जर सरासरी काढता आली तर त्याची बेरीज करता येईल. सरासरी आली बारा आणि बारा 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 सगळ्यांना वाटून दिले पाच जणांना, मग किती येणार? साठ येणार. तर आता पाहू बरं आपली यांची बेरीज मॅन्युअली करून पाहू आपण. आठ आणि चार बारा, बारा आणि बारा चोवीस, चोवीस आणि सहा तीस, तीस आणि दहा चाळीस, चाळीस आणि वीस साठ आली. म्हणजे त्यांची बेरीज तेवढीच येते, यांची बेरीज तेवढीच येते, म्हणजे काही फरक पडला का? नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला पहिल्यांदा गुणा गुणितांची सरासरी कशा काढायची, की शेवटचा गुणित आणि सुरुवातीचा गुणित यांची बेरीज करायची आणि दोनने भाग द्यायचा. दोनने भाग दिल्यानंतर आपल्याला सरासरी मिळणार, मग त्या सरासरीने जेवढ्या संख्या आहेत तेवढ्यांना गुणणे, आलं उत्तर, त्याची बेरीज मिळून जाईल आपल्याला. बघा पुढे आहेच एक प्रश्न आपल्या, त्याच्यावर सराव करणारच आहोत, पण तुम्ही सुद्धा वेगवेगळे संख्या वापरून, वेगवेगळे गुणित वापरून याचा सराव करून बघा. चला प्रश्नाकडे वळूया. एक संख्या पन्नासहून लहान आहे आणि सातच्या पटीत आहे, सातच्या पटीत आहे. पहा अटी काय म्हणते, पन्नासहून लहान आहे, इथल्या सगळ्या संख्या पन्नासहून लहान, सातच्या पटीत आहे. सात दोन्ही चौदा, सात एक किती, सात छक्कम बेचाळीस, त्यानंतर इथे सात सात एकोणपन्नास, सात पाच पस्तीस, म्हणजे सगळ्या संख्या सातच्या पटीत आहेत, सगळ्या संख्या पन्नासहून लहान आहे. आता तिसरी अट काय म्हणते, बरोबर तीन अवयवांची आहे, बरोबर तीन अवयव आहेत, तर ती संख्या कोणती? आता चौदाचे अवयव कोणकोणते आहेत बघा, चौदा, त्यानंतर सात, त्यानंतर दोन आणि एक. किती अवयव आहेत त्याचे? चार अवयव आहेत. बेचाळीसचे कोणकोणते होणार? बेचाळीस, एकवीस, त्यानंतर सात, चौदा, तीन अवयव आहेत, म्हणजे इथं बोध झाले, अजून आहेतच आपल्याला अवयव, म्हणजे ही सुद्धा संख्या येणार नाही. त्यानंतर एकोणपन्नासची बघा काय होऊ शकेल, एकोणपन्नास होणार आणि दुसरी सात आणि नंतर एक, कारण सात सात दोन वेळा, साती साते एकोणपन्नास. तर याचे तीन आले, याचे येतात का पाहूया आपण. तसं उत्तर मिळालं आहे आपल्याला. तर पस्तीसचे किती होणार? पस्तीस होणार. त्यानंतर पाच सात एक चार तर होऊनच गेले तिकडे. तर हे आहेत, कारण याचे इथे सातच्या गुणाकारापासून बनत असल्यामुळे तिथला एक अवयव खाल्ला तिथे, कारण सातचा वर्ग असल्यामुळे साती सात एकोणपन्नास, तर त्यामुळे इथे फक्त या एकोणपन्नासचे तीनच अवयव मिळतात आणि बाकी सगळ्यांच्या चार म्हणजे तीनपेक्षा जास्त अवयव आहेत त्यांचे. त्यामुळे ती संख्या एकोणपन्नास ही संख्या आहे दोन हजार दहाला. पहा, प्रश्न पाहताना आपल्याला सोपा वाटतो, पण एक एक अट अशी महत्वाची आहे. त्या तिसऱ्या अटीसाठी आपल्याला हे एवढं करावं लागलं. पहा, पहिली अट काय होती? पन्नास, पन्नासहून लहान सगळे आहे. दुसरी अट काय होती? सातच्या पटीत सगळे आहे. त्या तिसऱ्या पटीसाठी एवढा मोठा आकडेमोड करावे लागले. चला, दोन मोठ्या माणसांच्या वयाचा गुणाकार सातशे सत्तर आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज किती वर्ष? आता गुणाकार पाहूया, सातशे सत्तर चे अवयव पाडू आपण. सातशे सत्तरचे अवयव कसे पडू शकतील? सातशे सत्तरचे अकरा गुणिला सात म्हणजे सत्तर, अकरा गुणिला सत्तर. मग अकरा गुणिला सत्तरचे काय होऊ शकणार? दोन गुणिला पस्तीस, मग अकरा गुणिला दोन गुणिला पाच गुणिला सात, अशा पद्धतीने याचे अवयव मिळाले. तर आपल्याला ह्या याच्यामधून अशा दोन संख्या तयार करायच्या आहेत ज्यांची बेरीज किती येते म्हणून विचारलं आहे. तर याच्यामधून आपल्याला मोठ्या माणसांच्या वयाचा गुणाकार, मोठे मोठ्या संख्या तयार झाल्या पाहिजे, मोठ्या संख्या तयार झाल्या पाहिजे, मोठ्या माणसांचा वय तयार झाला पाहिजे. तर आता जर पाच आणि दहा यांचा जर केला, पाच दुने दहा, म्हणजे दहा म्हणजे लहान मुलगा होतो. अं, त्यानंतर इथे सात दुने चौदा केला, चौदाही म्हणजे लहानच मुलगा होतो. तर आपल्याला काय मोठा असा मुलगा, मग कोणता मुलगा कोणता बनू शकेल? अकरा दुने बावीस, बावीस वर्षाचा मोठा माणूस होऊ शकतो. साता पाचा पस्तीस, अजून अं, मोठा माणूस बनू शकेल का इथून? साता पाचा पस्तीस आणि अकरा साता सत्याहत्तर आणि दुसरा पाच दुने दहा, म्हणजे ते बनू शकणार नाही. म्हणजे आपल्याला मोठ्या माणसाचा इथे मोठ्या माणसाचा विचारला असल्यामुळे मोठाच वीस वर्षापेक्षा मोठा झाला पाहिजे. तर बावीस आणि पस्तीस अशा पद्धतीचे इथून गुणिते आपल्याला भेटू शकतात याचे अवयव बावीस आणि पस्तीस. तर त्यांची बेरीज किती येऊ शकेल? बावीस आणि पस्तीसची सत्तावन्न आहे का पर्यायामध्ये? सत्तावन्न आहे.
पर्यायामध्ये सत्तावन्न आहे. उरलेले जर आपण छोटे जर घेतले, जसे पाच दुने दहा आणि सत्याहत्तर आणि दहा जर घेतला तर सत्याऐंशी भेटते, पण दहा म्हणजे काही मोठ्या माणसाचं वय होणार का? नाही. त्यामुळे इथे हे खूप महत्वाचं आहे, मोठ्या माणसांच्या वयाचा गुणाकार. ते दहा वर्षाचा छोटा माणूस राहील चौथ्या वर्गामध्ये असणारा. तर बघा हे सुद्धा अशा प्रकारे गुंतागुंतीचे प्रश्न येतात. आपल्याला वाटतं सोपं, पण ते आपल्याला खूप परीक्षा पाहतात. आपणही काही कच्च्या गुरुचे चेले नाही आहोत, आपल्याला सगळं माहिती आहे, त्यामुळे आपल्याला मागे पडायचं नाही आहे. इथे बघा आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज. पहा आपण ती सरासरी काढली होती ना, बेरीज केली होती, तर आठचे पहिले चार म्हणजे आठ, आठ दोन सोळा, आठ तीन चोवीस, आठ चौ बत्तीस. आता त्यांची बेरीज विचारलाय, तर बेरीज एक तर तुम्ही बेरीज करू शकता छोट्या संख्या असल्यामुळे, पण बेरीज न करता आपण सरासरी काढून पाहू बरं. बत्तीस आणि आठ चाळीस होतात, चाळीसचे अर्धे वीस, मग वीस चौ ऐंशी, मग यांची बेरीज ऐंशी येणार. कसं केला, बत्तीस मोठी संख्या आणि छोटी संख्या आठ, चाळीस झाले, बत्तीस आणि आठ चाळीस, चाळीसचे अर्धे गेले वीस, म्हणजे याची सरासरी वीस झाली. मग ते वीस गुणिला चार, चार संख्या आहेत ना, एक दोन तीन चार, त्याच्यामुळे त्यांचं चार गुणिला चार केला, उत्तर आलं ऐंशी. म्हणजे पहा कोणतं सोपं होईल. आता आठ आठ सोळा आणि आठ चोवीस, चोवीस चोवीस अठ्ठेचाळीस, एवढा करता करता आपल्याला खूप वेळ लागेल. तर ते करण्यापेक्षा आपल्याला हे सोपं आहे, बत्तीस आणि आठ चाळीस, चाळीस अर्धे वीस, वीस चौक ऐंशी, बस झाला उत्तर. म्हणजे आपल्याला इथं जेवढा फास्ट करता येईल तेवढा फास्ट करायचा आहे, कारण आपल्याला वेळ खूप महत्वाचा आहे. सोन्यासारखा वेळ मिळणार आहे आपल्याला, सोन्यापेक्षा पैशाने सोना गिना मिळून जाईल, वेळ मिळणार नाही. तुम्ही तिथं पैसे नाही देऊ शकणार ना, काही नाही की बाबा मला देतो तुला पाच रुपये, मला एक तास दे म्हणलं मिळणार का नाही. तर त्यासाठी आपल्याला वेळेचा सदुपयोग करायचा आहे, वेळ वाचवायची आहे, कमीत कमी वेळामध्ये उत्तर सोडवता यायला पाहिजे, यासाठी ह्या सगळ्या ट्रिक आहेत. नाहीतर असे तर आपण दिवसभर सोडव म्हणला तर सोडवू शकतो, याची बेरीज करा, उभी मांडणी करा, हातचा द्या, करू शकतो, पण वेळ किती लागणार, तेवढा वेळ आहे का आपल्याकडे? नाही. चला पुढचा प्रश्न काय म्हणतो, पुढीलपैकी कोणती संख्या चार आठ सहाचा गुणक आहे, म्हणजे हे त्याचे अवयव झाले पाहिजे त्या संख्येचे. तर आपल्याला काय करावं लागेल, ती आठचे गुणक पाहूया. आठ या संख्येने कोणकोणत्या संख्येनं भाग जाऊ शकतो, आठ आठ एक आठ चौ बत्तीस, त्यानंतर राहिले सात आठ छक्क आठ नऊ बहात्तर, नाही जाणार, याला जाणार नाही. त्यानंतर याला जाईल का, आठी आठी चौसष्ट, राहिले दोन आठ त्रिक चोवीस, याला जाऊ शकतो, याला जाऊ शकतो. त्यानंतर याला आठने देऊन पाहू, आठ आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, चौसष्ट राहिले पाच, आठी साती छप्पन, म्हणजे याला सुद्धा जाऊ शकतो भाग. आता याला जाणार का, आठ आठी आठ आठा पंचेचाळीस, आठ चौक बत्तीस, याला सुद्धा जातो. म्हणजे हा आपला पर्याय कटला. चला आता सहाने जातो का? तर सहाने जाण्यासाठी आपल्याला तीन सहा आणि बेरीज आली पाहिजे. तर सहा न सहा बारा, बारा आणि चार सोळा, सोळा म्हणजे सहा आणि एक सात, म्हणजे याला सहाने जाणार नाही. चला याला सहा आणि नऊ, नऊ आणि सहा पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस म्हणजे दोन आणि एक तीन, म्हणजे याला जाऊ शकतो. याची बेरीज पहा, चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, याला सुद्धा जाऊ शकतो. चला.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन.